नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्याला सर्व ज्ञात असलेली न्यायालयासंदर्भातली गोष्ट कुठली, तर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये, कारण आपल्याकडे मराठीत म्हण आहे की शहाण्यानी कोर्टाची पायरी चढू नये. उद्धव ठाकरे हे पण कोर्टाची पायरी चढले, पण ती हुशारी शरद पवारांनी दाखवली की ते काही न्यायालयात गेलेच नाहीत. गेले असतील तर त्यांचं फारसं तिथे लक्ष नाही. अर्थात उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदावर होते आणि त्या काळात त्यांचा पक्ष फुटलेला असल्यामुळे त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नव्हता. एक परसेप्शन बिल्डिंगमध्ये ते कामाला त्यांना आलंच लोकसभा निवडणुकीमध्ये. पण जे उद्धव ठाकरेबद्दल झालं आहे का, मागे ते पुण्यात होते, पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणाले की माझ्या केसचा निकाल 2045ला तरी लागेल की नाही याची मला खात्री नाही. म्हणजे किती वर्ष लागतील माहीत नाही, पण एका व्यक्तीसाठी जी तुम्हाला मला ज्ञात असलेली गोष्ट, जी आता उद्धव ठाकरे हे शिकतायत की न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काय होतं. आत्ता सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे निवृत्त होऊन त्यांच्या जागेवरून दुसरे मधल्या काळात 2 सरन्यायाधीश होऊन गेलेत आणि आता तिसऱ्यांचा कार्यकाळ सुरू आहे. तरीसुद्धा ह्या प्रकरणाचा निवाडा इतक्यात होईल ह्याची कुणालाही खात्री नाही. पण तो तरी राजकीय भाग आहे, त्याच्यामध्ये जनतेच्या न्यायालयात जाऊन राजकीय पक्ष मागणी करू शकतात, त्यांच्या काही जीवनमरणाचा प्रश्न नाही, अर्थात अस्तित्वाचा आहे. पण एक व्यक्ती 61 वर्षाचा नामदेव जाधव याच्यासाठी ही न्यायालयीन दिरंगाई, justice delayed is justice denied असं आपण म्हणतो. म्हणजे न्यायालयाला ज्या वेळेला निवाडा द्यायला उशीर होतो तेव्हा तो एका अर्थाने तो निवाडा नसतोच. पण इथे तर justice delayed and justice died असं झालं आहे. आणि निकाल तर लागलाच नाही, पण त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ह्या व्यक्तीनं आत्महत्या केली. शॉकिंग आहे की नाही? पण त्याच न्यायालयात जी आत्महत्या झाली त्या न्यायालयातल्या 2-3 जणांचे माध्यमांनी जे काही त्यांचं प्रतिक्रिया म्हणून मतं नोंदवली आहे ती इतकी इंटरेस्टिंग आहे. त्यातली एक बाई आहे, त्यांचा नवरा वारला आहे, बरीच वर्ष झालं, त्यांची कुठली तरी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये केस सुरू आहे. त्या मासे विकतात आणि मासळी विकून त्यातनं आलेल्या पैशातनं ते त्या कोर्टाच्या तारखेला हजर होतात. वाईट असं आहे की त्यांना पुढची तारीख मिळते. आणि ही तर कहाणी अत्यंत हृदयद्रावक आहे. म्हणजे न्यायालयाला न्याय देण्यात जेवढा विलंब होतो, आणि अर्थात त्याला खरोखर न्यायालय जबाबदार आहे का आपली प्रशासकीय यंत्रणा जबाबदार आहे, ज्यांनी दीर्घकाळ न्यायालयातल्या न्यायाधीशांची पदच भरलेली नाहीत, इन्फ्रास्ट्रक्चर बऱ्याच ठिकाणी नाही आहे आणि नवीन विचार पण नाही आहे. हल्ली जे सुप्रीम कोर्टामध्ये सुरू झालं ते लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू झालं आहे, पण जिथे लोक आहेत झूम वरती असू दे, कशाला कोर्टात बोलवता तुम्ही लोकांना? जिथे वकील आहे त्या ठिकाणी वकील झूमवर अटेंड करेल. ज्या ठिकाणी अशील आहे, आता जे एज्युकेटेड आहेत आणि जे अगदी कमी शिकले त्यांना सुद्धा ग्रामपंचायत पातळीवरती ती सेंटर्स आहेत ना ग्रामपंचायतीची, त्यांचा अधिक व्यापक चांगल्या अर्थाने उपयोग करून येऊ शकतो ना. म्हणजे एखाद्या जिल्ह्यात, आता पुणेसारख्या जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा मुख्यालय ते कुठे आहे? अर्थात सत्र न्यायालय काही ठिकाणी झाली आहेत, पण समजा सत्र न्यायालयात पुण्याच्याच यायचं आहे तुम्हाला, तर इंदापूरमधल्या शेवटच्या गावाचं टोक कुठे येतं? सोलापूर जिल्ह्याच्या बॉर्डरवरती. तीच परिस्थिती पुणे जिल्ह्याच्या आजूबाजूला आहे. काही गावं तर थेट कोकण कड्यात आहेत खाली, त्यांनी कसं यायचं न्याय मागण्यासाठी? आणि पुण्यापासून काहीच किलोमीटर अंतरावरती ही परिस्थिती आहे. म्हणून एक चांगला वेगळा विचार तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये असलेली लोकसेवा केंद्र प्रत्येक गावामध्ये आणि फॉर that matter प्रत्येकाचा मोबाईल हाच तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये न्यायदानासाठीची गोष्ट म्हणून का वापरू नये? कशाला लोकांना न्यायालयामध्ये बोलवायचं आणि तिथे तुम्ही प्रक्रिया राबवायची? पण हे 61 वर्षाच्या एका व्यक्तीच्या मृत्यूनंतर मी पण सांगतोय आणि हे याच्या आधी सांगून झाले, पण प्रशासनाला त्याचं काही भान नाही असं दिसतंय. तर हा व्यक्ती आहे 61 वर्षाचा नामदेव जाधव, जो आज दुर्दैवाने आपल्यात नाही आहे. हडपसरच्या वडकी नाका भागामध्ये ते राहतात आणि त्यांचे वडील आज हयात नाही आहेत ऑब्व्हियसली. आणि त्यांनी त्यांच्या वडिलांनी एक त्यांच्या जमिनीचा किंवा जागेचा एक तुकडा विकला. तो तुकडा विकला आणि त्याच्या राहिलेल्या तुकड्यावरती त्यांच्या भावानं तो ताब्यात घेतला आपल्या आणि तिथे घर वगैरे बांधलं. आता हे जे नामदेव जाधव आहेत ह्यांना असं वाटलं की वडिलांनी तर मला विचारलंच नाही की कोणता तुकडा विकलाय आणि जो राहिलेला भाग आहे माझ्या वडिलांचा वडिलोपार्जित त्याच्यात मला वाटाच नाही. आणि म्हणून 1998 साली त्यांनी भावाच्या विरोधामध्ये केस दाखल केली आहे पुण्याच्या सत्र न्यायालयात. आणि त्यांनी जी चिठ्ठी लिहिली आहे त्या चिठ्ठीत ते म्हणतात, 2 पानाची ती चिठ्ठी आहे, माझं प्रकरण 1998 सालापासूनचं आहे आणि मी फ्रस्ट्रेट झालो आहे, मी वैतागलो आहे, मला न्याय कधी मिळेल याची खात्रीच नाही, कारण जवळपास 4 दशकं झाली आहेत की त्या 4 दशकामध्ये मला न्याय मिळेल असं वाटलं नाही. खरं म्हणजे आता काही म्हणतात ते डिप्रेशनमध्ये होते वगैरे, शेवटी मनुष्य डिप्रेशनमध्ये जातो का? एकतर त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट अनुकूल नाही घडली किंवा तो ज्या कामात होता त्या कामामध्ये अचानक काही व्यत्यय आला किंवा खूप सारे प्रयत्न तो करतोय पण त्या गोष्टी होतच नाही आहेत, अशा वेळेला तो मनुष्य डिप्रेशनमध्ये जातो. तसं ते डिप्रेशनमध्ये गेले होते, विमनस अवस्थेमध्ये फिरत होते, कोणाशी बोलत नव्हते वगैरे, असं आता पोस्ट या इन्सिडेंटनंतर त्याचं विश्लेषण केलं जातं आहे. हे असंच होतं. म्हणजे अनेक चित्रपटामध्ये तुम्ही बघितलं असेल की जो व्यक्ती न्याय मागतो किंवा जो व्यक्ती कुठली तरी न्यायाची गोष्ट करतोय त्याला अंतिमतः काय केलं जातं, तर त्याला वेडं ठरवलं जातं. तो आपल्या एका परिचित पद्धतीचा भाग झाला आहे. पण ह्या केसमध्ये असं दिसतंय की त्यांनी ज्या दिवशी ही आत्महत्या केली त्या दिवशी त्यांची खरोखर केस तारीख नव्हती, तरीही हे गृहस्थ शिवाजीनगरमध्ये असलेल्या पुण्यातल्या त्या सत्र न्यायालयात गेले. चौथ्या मजल्यावरती जाऊन टेरेसवर ते पोहोचले. 11 वाजून 40 मिनिट आला, त्यांनी सरळ टेरेसवरून खाली उडी मारली आणि त्यांचं वयच असं होतं आणि जेवढी उंची आहे ते पाहता रक्ताच्या थारोळ्यात ते पडले आणि मग आजूबाजूला तो धपकन आवाज झाल्यानंतर लोक जमा झाले आणि जमा झाल्यानंतर त्यांनी पाहिलं तर हा व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडला आहे. त्याला उचलून त्यांनी रुग्णालयात भरती केलं, पण ब्रॉड डेड ज्याला आपण म्हणतो तशी ती अवस्था आहे. आता चौकशी काय सुरू आहे, तर डिले कसा झाला याची नाही, चौकशी सुरू आहे सेक्युरिटी लॅप्सेस काय झाले त्याची, म्हणजे तो व्यक्ती चौथ्या मजल्यावरती कसा पोहोचला याची. साहजिक आहे, कारण एवढी घटना घडल्यानंतर माध्यमात त्याची चर्चा सुरू झाल्यानंतर हे कसं घडलं, जसं मंत्रालयामध्ये लोक उड्या मारतात, आंदोलन करतात, म्हणून मार्ग काय काढलाय तर तिथे जाळ्या लावणं आणि तो व्यक्ती तिथे पोहोचणारच नाही असं पाहणं. म्हणजे काय, तर प्रश्न अंतिमतः बाजूलाच राहिले, त्याच्यावरचं उत्तर बाजूलाच आहे, पण त्याच्यावरची मलमपट्टी मात्र ही केली. तसं आता पुणे सत्र न्यायालयामध्ये हे सुरू आहे की हा व्यक्ती कसा गेला तिथे. युज्वली तिथे जायला तशी परवानगी नाही आहे, पण काय झालं की तिथे टेरेसवरती सगळं टेरेस बंद होतं, पण काही दरवाजे टेरेसवरचे उघडे होते, कारण तिथे रिपेअरिंगचं काम सुरू आहे. तर हा व्यक्ती जो तिथे गेला होता त्या व्यक्तीला असं वाटलं की ही त्यांनी भौतिक मनस्थिती बनवलेलीच असावी की मला कोर्टात जाऊन आत्महत्याच करायची, कारण त्यांनी आत्महत्या झाल्यानंतर आपल्या खिशामध्ये आपण का करतोय हे कळावं म्हणून ती नोट लिहिली आहे आणि त्यांनी आपल्या भावाच्या विरोधामध्ये पण तक्रार त्यात लिहिली असं म्हणतात. आता त्याची शहानिशा पोलीस करतील आणि मला ह्या प्रकरणामध्ये कुणाला न्याय निवाडा द्यायचा नाही. कदाचित त्यांच्या भावाचं म्हणणं बरोबर असेल, चूक असेल, हा व्यक्ती त्याला न्याय खरोखरच मिळालेला नाही किंवा तो जो व्यक्ती त्याची मागणी होती ती मागणी कायद्याच्या चौकटीला धरून नसेलही, माहीत नाही आपल्याला. पण जे काही घडलं ते घटनेच्या परिप्रेक्ष्यात जर बघितलं तर 1998 नंतरचा निवाडा 27 वर्षात जर मिटू शकत नसेल तर काय न्यायालयीन प्रक्रिया आपण राबवतोय. आता थोडीशी पुण्यातली किती केसेस पेंडिंग आहेत त्याची आकडेवारी बघा. जवळपास पुण्यामध्ये 7,74,117 प्रकरणं पेंडिंग आहेत आणि you won't believe की त्याच्यामध्ये क्रिमिनल जास्त आहेत. 5,87,625 केसेस ह्या क्रिमिनल आहेत आणि 1,86,492 ह्या सिव्हिल केसेस आहेत आणि त्यातल्या पण 6% केसेस ह्या ज्येष्ठ नागरिकांच्या आहेत. मध्यंतरी श्री चंद्रचूड साहेब निवृत्त झाल्यानंतर त्यांनी जे लिहिलेलं पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या निमित्ताने त्यांनी वेगवेगळ्या माध्यमांना दिलेल्या मुलाखती मी पाहिल्या. त्यात ते म्हणाले की दरवर्षी 80,000 नव्या केसेस सुप्रीम कोर्टामध्ये येतात. सुप्रीम कोर्टाचे प्रत्येक न्यायाधीश प्रचंड बिझी आहेत, ऑक्युपाईड आहेत. म्हणजे ते सोमवारी, मंगळवारी, बुधवारी साधारणपणे केसेसचा अभ्यास करतात, सुनावणी करतात जुन्या आणि नव्या मिळून. मग त्यांना गुरुवारी, शुक्रवारी जुन्या केसेसचं एक जजमेंट आणि नव्या केसेसचं एक जजमेंट द्यावं लागतं आणि पुन्हा शनिवारी रविवारी सुट्टी असेल किंवा रविवारी सुट्टी असेल तर सोमवारची तयारी करण्यासाठी पूर्ण केस फाईल वाचावी लागते. आणि हे असं होत असणार, कारण मीच एखादी बातमी करतो तर एक वर्षभरानंतर मला ती पूर्ण बातमी रिकॉल होत नाही, त्यातले काही संदर्भ जरूर लक्षात असतात.
त्यामुळे बऱ्याच वेळा तुम्हाला असं लक्षात असेल की तारखा काही मागं पुढं होतात, काही रेफरन्सेस मागं पुढं होतात, ते त्याचं हे कारण आहे. सन्माननीय न्यायाधीशाला पण असंच होत असणार आहे. याच्यावरचं सोल्युशन, जसं प्रचंड लोकसंख्या आपल्याकडं आहे आणि त्याचं ते मुख्य कारण आहे हे जरी मान्य केलं तरी त्याचं सोल्युशन तुम्हाला शोधायला लागेल आणि ते अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये, इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंगमध्ये आणि अधिकात अधिक न्यायाधीशांची पदं भरण्यामध्ये असायला हवं. आता मला कधी कधी एक प्रश्न असा पडतो की इतक्या मोठ्या केसेसमुळं जो काही निवाडा येतो त्याला आपण खरंच क्वालिटेटिव्ह जजमेंट असं म्हणू शकतो का? क्वालिटी आहे त्या जजमेंटमध्ये, त्यांनी कोणताही भावना त्याच्यामध्ये आणलेली नाही आहे, जो कायदा आहे त्याप्रमाणे निवाडा दिला आहे, असा तो न्यायालयाचा भाग आहे असं म्हणू शकतो का? मला तर तसं म्हणण्याचं धाडस होत नाही. पण तुमचं काही म्हणणं असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते जरूर करा आणि हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण कळलं तर पाहिजे की काय होतं आहे आपल्याकडे. थांबूया.